तर मानदुखीची कारणं काय? तर सर्वसामान्यपणे वयानुसार चाळीशी नंतर खूप वाताचे आजार होतात, त्याच्यामध्ये मानदुखी ही एक असते. जसं आपलं वय वाढतं तसं बॉडीमध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस होतात आणि त्याचा परिणाम स्वरूप म्हणून सुद्धा आपली मान दुखते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आहार विहार. मग आहारामध्ये काय, तर तुम्ही वातुळ पदार्थ जास्त खाणं. तुम्ही वात प्रकृतीचे आहात मुळात आणि खूप वातुळ पदार्थ खाताय, कोरडे, मुरमुरे किंवा फरसाण यासारखे पदार्थ खाताय, तरी देखील शरीरामध्ये वात वाढणार आहे आणि वाढलेला वात हा दुखणं देणार आहे. विहार म्हणजे तुमचा व्यायाम चुकीच्या पद्धतीने केला असाल किंवा तुम्ही वेट ट्रेनिंग करताय आणि ते जर तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली जर करत नसाल तर त्याच्यामुळे देखील स्नायू दुखावला जातो आणि त्याच्यामुळे सुद्धा मानदुखी निर्माण होऊ शकते. झोपताना घेतलेली चुकीची उशी किंवा चुकीच्या पद्धतीने झोपलेलं तरी देखील मानदुखी होते. मोबाईल मोबाईलमुळे होतं काय, मान खाली घालून तो मोबाईल सतत बघितला जातो. रिसर्च असं सांगतो की जेव्हा आपण मान पंधरा डिग्रीपेक्षा जास्त खाली झुकवतो, म्हणजे जो काही हा ॲक्सिस आहे हा आपण जास्त जास्त करतो, तसं तसं डोक्याचं मानेवरचं वजन वाढतं आणि त्या वाढलेल्या वजनामुळे देखील मसलवर ताण येतो आणि मानदुखीची सुरुवात होते. मानसिक ताणतणाव, मानसिक ताणतणाव खूप आजारांचं कारण आहे. आयुर्वेदामध्ये तर भय आणि चिंता या दोन गोष्टींमुळे वात वाढतो आणि विकृत होतो आणि म्हणून तज्जन्य व्याधी निर्माण करतो असं सांगितलेलं आहे. आपण म्हणतो ना, कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे, तर ते ओझं देखील खांद्यावर येतं आणि मानदुखी सुरू होते.